स्वराजची सकाळ ही नेहमी त्याच्या आजीसोबत होते, पण जेव्हा मला सुट्टी असते तेव्हा मात्र स्वराजची सकाळ ही अशी माझ्यासोबत होते. शॉपिंगमध्ये स्वराजला छान छान असे हातातले कडे आणि पायातले वाळे घेतले. हुडीच्या लेकाला आवडले सुद्धा.
बघू काय घेतलं वरती कर. हा चल है ना.
धुतल्यानंतर बघा किती छान दिसतात. मग काय,
घालतो त्याच्या, छान दिसत. उभा राहा, उभा राहा, इकडे ये माझ्याकडे, है ना. छान आहे ना, छान छान वाटतंय मस्त. हात बघू,
साहेबांना छोटीशी अशी छान लाईटीची गाडी सुद्धा घ्यावी लागली. मग काय, साहेब खुश होणारच. आणि जेव्हा साहेब कामाला लागतात तेव्हा अशा शहाण्या माणसासारखं वागतात बरं का. आणि अर्धी निम्मे कामे पायानेच चालतात.
A few moments later.
नंतर आम्ही सायंकाळी तोंड हात पाय धुवून अशी देवपूजा करतो. मग पोटोबाचा विचार करावाच लागतो नाही का? साहेब मदत करणार नाही असे कधी होणार नाही.
बटाटे कापायला, कांदे कापायला मदत करतोय स्वराज. काप कांदे पटापट. स्वरू काय करतो माझा बच्चा? अरे बापरे, बाप्पाचं पुस्तक वाचतो. बर.
आईने बाप्पासाठी वाचलेले पुस्तक नंतर देवासमोर वाचत बसले. बघता बघता दोन मिनिटात अख्खे पुस्तक वाचून शेवट केला. लवकरच भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.